जादू आहे बघा बघा बघा. माझ्या बोटामध्ये जादू आहे बघा बघा बघा. कधी कधी बोट माझे फुलपाखर बनतात. कधी कधी बोट माझे फुलपाखर बनतात. गवतावरून वेलीवरून इकडे तिकडे फिरतात. माझ्या बोटामध्ये जादू आहे बघा बघा बघा. कधी कधी बोट माझे पक्षी पण बनतात. कधी कधी बोट माझे पक्षी पण बनतात. झाडांवरून झुडपावरून इकडे तिकडे उडतात. माझ्या बोटामध्ये जादू आहे बघा बघा बघा. माझ्या बोटामध्ये जादू आहे बघा बघा बघा. कधी कधी बोट माझी मासोळ्या बनतात. कधी कधी बोट माझे मासोळ्या बनतात. पाण्यामध्ये इकडून तिकडे सुरकांड्या मारतात. माझ्या बोटामध्ये जादू आहे बघा बघा बघा. माझ्या बोटामध्ये जादू आहे बघा बघा बघा. कधी कधी बोट माझे हरण पण बनतात. कधी कधी बोट माझे हरण पण बनतात. उंच उंच कान करून पप्पी पण घेतात. उंच उंच कान करून पप्पी पण घेतात. माझ्या बोटामध्ये जादू आहे बघा बघा बघा. माझ्या बोटामध्ये जादू आहे बघा बघा बघा.
कधी कधी बोट माझे येडेपणा करतात. कधी कधी बोट माझे येडेपणा करतात. नाकात पण जातात नि तोंडात बी जातात. कधी कधी बोट माझे पेटी वाजवतात. कधी कधी बोट माझे पेटी वाजवतात. सारे गम सारे गम पेटी वाजवतात. कधी कधी बोट माझे तबला वाजवतात. धद्दिना दिंधा, धद्दिना दिंधा, धद्दिना दिंधा.